श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Jayraj vlogsमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या यूट्यूब परिवाराचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला कॅलेंडरविषयी थोडी माहिती सांगणार आहे. पहा, नवीन वर्षामध्ये आपल्या सगळ्यांच्याच घरात कॅलेंडर आणले जाते. कॅलेंडरमध्ये आपण आज वार कोणता आहे किंवा तिथी कोणती आहे, एखादा सण आहे का, किंवा आज चतुर्थीचा उपवास आहे का, एकादशीचा उपवास आहे का, असे एक ना अनेक भरपूर काही पाहण्यासाठी आपण कॅलेंडरचा उपयोग करत असतो. नवीन कॅलेंडर आणल्यानंतर त्याला हळद कुंकू लावा आणि देवासमोर ठेवा आणि देवाला प्रार्थना करा की येणारे नवीन वर्ष हे माझ्यासाठी किंवा माझ्या परिवारासाठी भरभराटीचं जावो, सुख समाधानाचं जावो, अशी देवाला प्रार्थना करा. तर पहा, कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे? तर पूर्व किंवा पश्चिम दिशेला कॅलेंडर लावा. दक्षिण दिशेला कॅलेंडर लावू नका. दक्षिण दिशेला कॅलेंडर लावल्याने घरात नकारात्मकता वाढते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही दक्षिण दिशेला कॅलेंडर लावले तर घरातील माणसांची प्रगती थांबते, आपल्या घरात नकारात्मकता येते, अपमृत्यू येतो, अशुभ घटना घडतात, अघटित घटना घडतात. दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे, म्हणून ती दिशा सोडूनच द्यायची. दक्षिण भिंतीला जर कॅलेंडर लावले असेल तर पहा, तुम्हाला जर एखादा मुहूर्त पाहायचा असेल तर तुम्ही कॅलेंडर पाहणार आणि पाहताना तुमचं तोंड हे दक्षिण दिशेला असेल आणि हे अशुभ आहे, म्हणून ते चुकीचे आहे. दक्षिण दिशेला चुकूनही कॅलेंडर लावू नका. पहा, बऱ्याच जणांना अशी देखील सवय असते की मुख्य दरवाजाच्या मागे कपडे टांगलेले असतात, त्याच ठिकाणी ते कॅलेंडर लावून ठेवतात किंवा दरवाजाच्या वरती सुद्धा कॅलेंडर लावलेले असते, तर हे सुद्धा चुकीचे आहे. दरवाजाच्या मागे कॅलेंडर कधीही लावू नका. घरात कोणत्याही दरवाजाच्या मागे कॅलेंडर टांगू नका. काही लोक कॅलेंडर हे घेतच नाही, कारण मोबाईलमध्ये ॲप असतात, तेच ते डाउनलोड करतात आणि तिथेच सगळे मुहूर्त, वार, सण पाहत असतात. पण अगदी छोटंसं का होईना आपल्या घरात कॅलेंडर हे असायलाच हवं. कॅलेंडर हे योग्य दिशेला लावल्यामुळे आपल्या घरात सकारात्मकता राहते, घरात आनंदाचे वातावरण राहते, आपल्या घरात सुख समाधान येते. म्हणून कॅलेंडर हे योग्य दिशेलाच लावायला हवे. तुम्ही एखादा व्यवसाय करत असणार तर व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा पूर्व भिंतीलाच तुम्ही कॅलेंडर लावा. पूर्व पश्चिम ही दिशा कॅलेंडर लावण्यासाठी योग्य आहे आणि घरात सुद्धा पूर्व किंवा पश्चिम दिशेलाच कॅलेंडर लावा.
बाजारात अनेक प्रकारचे कॅलेंडर भेटतात. महालक्ष्मीचे कॅलेंडर, स्वामी समर्थाचे कॅलेंडर किंवा कालनिर्णय. तुम्ही यापैकी कोणतेही कॅलेंडर घेऊ शकतात. फक्त त्यामध्ये तिथी, वार, सण हे व्यवस्थित आहेत ना ते एकदा चेक करून घ्यायचं. जुने कॅलेंडर असेल तर ते भिंतीवर लावू नका, ते काढून एखाद्या योग्य ठिकाणी ठेवून द्या. लक्षात ठेवा, जुन्या कॅलेंडरवर नवीन कॅलेंडर अजिबात लावू नका. पहा, आजकाल खूप नवीन नवीन कॅलेंडर भेटतात की ज्यामध्ये असे काही चित्र दिलेले असतात की त्यामध्ये ते पाहून आपल्याला उदास वाटते. एखादे चित्र हे दुःखी असेल किंवा वाघ सिंहाचे चित्र असेल, रडणारे एखाद्या स्त्रीचे चित्र असेल तर असे चित्र असणारे कॅलेंडर शक्यतो घरात आणू नका, त्यामुळे आपल्या घरात नकारात्मकता येते. त्याऐवजी तुम्ही एखादे सीनरी असेल किंवा एखादे धबधबा असेल किंवा देवांचे देवीचे फोटो असणारे कॅलेंडर घ्या. जे कॅलेंडर पाहून आपल्याला छान वाटेल, आपले मन प्रसन्न होईल असे कॅलेंडर घ्या. शक्यतो मराठी कॅलेंडरच आणा, कारण मराठी कॅलेंडर असेल, मराठी दिनदर्शिका जर आपल्या घरात असेल तर त्यामध्ये शुभ अशुभ दिवस, मुहूर्त, चतुर्थीचा चंद्रोदय कधी आहे, एकादशी कधी आहे, हे सगळे सण वार व्रत हे व्यवस्थित दिलेले असतात. म्हणून ते पाहण्यासाठी आपण शक्यतो मराठी कॅलेंडरच आणा. तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचं कॅलेंडरसुद्धा आणू शकतात. ते कॅलेंडर तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रात अगदी सहजपणे भेटून जाईल. आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान यावे आणि आपले जीवन, आपले येणारे वर्ष हे आपल्याला अगदी छानपणे जावे यासाठी आपण कॅलेंडर हे योग्य दिशेला लावायला हवे. म्हणून स्वामी समर्थ कृपेने तुमचे येणारे वर्ष हे तुम्हाला खूप आनंदाचे आणि भरभराटीचे जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.